बिग ब्रेकिंग न्यूजचा मोठा निर्णय, मंत्रीमंडळाची मंजुरी. मुलीचे उच्च शिक्षण आजपासून मोफत. मुलींच्या मोफत शिक्षणासाठीचा GR प्रसिद्ध झाला आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण, औषधद्रव्य विभाग व कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय याशिवाय इतर शैक्षणिक संस्था राबविण्यात जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रियेमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलींसाठी OBC, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या SEBC म्हणजे सर्व प्रकारच्या जातीसाठी 8 लाखाच्या कमी त्यांच्या मुलीला अगोदर 50% हे लाभ होता, मात्र तो आता 100% करण्यात आलेला आहे.
ज्याचे उत्पन्न
मुलींसाठी 5/7/24 रोजी आलेल्या बैठकीत विचारविनिमय करून पुढील निर्णय घेण्यात आला. शासन निर्णय: राज्यातील शासकीय महाविद्यालय, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय, अंशतः अनुदानित किंवा कायम विनाअनुदानित महाविद्यालय म्हणजे सर्व प्रकारचे तंत्रनिकेतन, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभियंता विद्यापीठे, खाजगी विद्यापीठे आणि सार्वजनिक विद्यापीठांतर्गत सर्व प्रकारच्या अभ्यासक्रमामध्ये. यातला दुसरा मुद्दा आहे, वरीलप्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क 100% सवलत रोजच्या या योजनेचा लाभ कुटुंबाचे उत्पन्न 8 किंवा त्यापेक्षा कमी घेऊ शकतात. यानंतर सर्व संबंधित प्रशासकीय विभागाकडून आर्थिक तरतुदीची विनिमय करत जाईल. EWS आरक्षण, त्यानंतर EWS आरक्षण प्रवेशित विद्यार्थ्यास राजर्षी छत्रपती शाहू महाराज शुल्क शिष्यवृत्ती लाभ प्रथम वर्षाकरिता ही सवलत त्याच्या अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील, म्हणजे पूर्ण अभ्यासक्रम अनुज्ञेय राहणार आहे. अनाथ यासाठी सुद्धा ही अनाथासाठी सुद्धा हे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. धन्यवाद. ज्यांनी शिष्यवृत्ती घेतली आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला दाखवण्याची गरज राहणार नाही. उत्पन्न दाखल्यानंतर संस्थात्मक व संस्थाबाह्य वर्गामध्ये प्रविष्ट होणाऱ्या अनाथ मुली मुली यांना सुद्धा अनुज्ञेय ही सवलत राहणार आहे. या पद्धतीने GR आहे. ह्या GR विषयी तुमच्या मनात काही शंका असेल कमेंट करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.